सार्थ श्री दासबोध दशक 14वा समास 10वा माया निरूपण. श्रीराम. माया दिसे परी नासे, वस्तू न दिसे परी न नासे, माया सत्य वाटे परी मिथ्यासे निरंतर. करंटा पडोनी उताणा, करी नाना परिकल्पना, परिते काहीच घडेना तैसी माया. द्रव्य दारेचे स्वप्न वैभव, नाना विलासे हाव भाव, क्षणिक वाटे परिमाव तैसी माया. गगनी गंधर्व नगरे, दिसताती नाना प्रकारे, नाना रूपे नाना विकारे तैसी माया. लक्ष्मी राये विनोदाची, बोलता वाटे साची, मिथ्या प्रचित तेथीची तैसी माया. दसऱ्याचे सुवर्णाचे लाटे, लोक म्हणती परिते काटे, परी सर्वत्र रहाटे तैसी माया. मेल्याचा महोत्सव करणे, सतीचे वैभव वाढवणे, मसणी जाऊनी रुदन करणे तैसी माया. राखेसी म्हणती लक्ष्मी, दुसरी भारदोरी लक्ष्मी, तिसरी नाममात्र लक्ष्मी तैसी माया. मुळी बाल विधवा नारी, तिचे नाव जन्म सावित्री, कुबेर हिंडे घरोघरी तैसी माया. दश अवतारातील कृष्णा, उपजे जीर्ण वस्त्रांची तृष्णा, नदी नामे पिष्णा तैसी नावा. माया बहुरूपातील रामदेवराव, ग्रामस्था पुढे दाखवी हाव भाव, का महाराज म्हणून लाघव तैसी माया. देव्हारासे अन्नपूर्णा, आणि गृही अन्नची मिळेना, नामे सरस्वती शिकेना शुभावळू. सुण्यास व्याघ्र नाम ठेविले, पुत्रास इंद्र नामे पाचारिले, कृप परियाळविले सुंदरायसे. मूर्ख नामे सकळ कळा, राशभी नामे कोकिळा, नातरी डोळसेचा डोळा फुटका जैसा. मातांगीचे नाम तुलसी, चर्मिकीचे नाम काशी, बोलती अति शूद्रणीसी भागीरथी ऐसे. सावली आणि अंधकार, एक होता तेथीचा विचार, उगाची दिसे भास मात्र तैसी माया. श्रवण बोटे संधी करतळ, रवी रश्मे दिसती इंगळ, रम्य आरक्त कल्लोळ तैसी माया. भगवे वस्त्र देखता मनाला वाट अग्नची लागला विवंचिता प्रत्ययाला तैसी माया. जळी चरण करांगुळे आखुड लांबे किरकोळे विपरीत काणे दिसती जळे तैसी माया. बोवंडीने पृथ्वी कलवली हा कामिनीने पिवळी झाली सन्यपातस्था अनुभवली तैसी माया. कोण एक पदार्थ विकार उगाची दिसे भास मात्र अनन्याचा अन्य प्रकार तैसी माया. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे माया निरूपण नाम समास दहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.